समुद्राच्या आपण काठावरती आलो या बाजूला आणि डायरेक्ट काकाने आपल्याला लिफ्ट दिलेलं आहे. एकदम नशिबाने काका डायरेक्ट एकदम टायमावरती भेटले आपल्याला. बघ हा ये लगेच. बघ काशी उडी मार.
तुम्ही बघू शकता हा बघा.
पण किती भारी मस्त दिसतंय रे. चल लवकर उतर खाली. अरे उतर घाबरत. आपल्याला तुम्ही बघू शकता एवढाच पाणी म्हणजे ढोबरा.
कधीपासून म्हणजे तीन पायऱ्याचा पीठ होता.
तीन पहिल्या काय तुम्हीच दोघी थोडी होत्या.
मग किती तीनच कढई होते, तीन पाय.
आपल्या तुम्ही चिकनचा वरची तुम्ही लेअर पण बघू शकता कशा प्रकारे छान प्रकारे चिकनची लेअर आ एकदम भारी.
Audio Jungle.
आपण आहोत आता आपल्या भारता नदीच्या खाडीच्या पात्रामध्ये सध्या आणि आता होडीची वेळ आहे आणि होडी पण बघा तुम्ही खालीच लागले आणि भाट पण तुम्हाला वरती दिसत असेलच. म्हणून आम्ही आता चालू आता होडीचा वापर न करता आता आपण चाललोय. तर आता हा चारा म्हणजे आपले जे नदीचं पात्र आहे खाडीचं ते पात्र आता असं क्रॉस करत जाणार आहोत. पाणी ते बघा पाणी पण आता कमी आहे. होताय काय पाणी मापसा नाही ना एवढा नाही, ती सुकत पाण्यातली आहे ती. पाणी पण आपल्याला तुम्ही बघू शकता एवढाच पाणी झालंय, म्हणजे ढोपराच्या वरती पण नाही झालंय. हा एवढाच पाणी, मग काय थांबला असता होडीला तरी काय फायदा थांबून. आता हे येऊन तरी काय थांबणार आता होडीन. मग चला आणि आपण रोड क्रॉस करून जस्ट आपण समुद्राच्या आपण काठावरती आलो या बाजूला आणि डायरेक्ट काकाने आपल्याला लिफ्ट दिलेला आहे. एकदम नशिबाने काका डायरेक्ट एकदम टायमावरती भेटले आपल्याला. हे बघा आता आम्ही दोघं जण चाललो केळशीला. तर नमस्कार मंडळी, को कोकणातील गावातून तुमचं थेट स्वागत करतो. आपण आहोत आपल्या गावी सध्या आणि आज आहे आपल्या शाळेतील मुलांचा वनभोजनाचा कार्यक्रम. जवळजवळ सतरा ते अठरा वर्षानंतर हा आमचा माझा योग जुळून आला आहे आपल्या ह्या वनभोजनाचा. तर मग तो योग का असा सोडून द्यावा म्हणून मग म्हटलं जाऊया आपण पण ह्या वनभोजनाचा आनंद लुटूया. आणि आपण चालू आहे आपला हा जो आजचा वनभोजन आहे तो कार्यक्रम सध्या आहे आपल्या केळशी गावात असणाऱ्या स्थित असणाऱ्या आपल्या तडवीकर गुरुजींचा जो फार्म हाऊस आहे त्या ठिकाणीच आहे. म्हणजे जवळजवळ ती जागाच जंगलामध्ये आणि आपण जस्ट त्या ठिकाणी पोहोचलो आहे. आणि एकंदरीत खूप हे ठिकाण भारी आहे. चला आज आपण या ठिकाणी मजा करणार आहोत.
पोरं आली नाही.
पोरं आमची इकडे समुद्र, तुमच्या इकडे फिरायला गेले गणपतीला.
कुठे गेली? अरे गणपती
गणपतीला.
मस्त ना. आपण सध्या आहोत आपल्या तळदेवकर गुरुजींच्या जो फार्म हाऊस बांधला आहे केळशी या ठिकाणी, त्या सध्या त्या ठिकाणी आहोत.
मारलाय कलर.
या बाजूला आपल्या आंबोली गावच्या ज्या वनभोजनासाठी जी जेवणाची तयारी चालू आहे, त्या बाजूला तिकडे खारे गावातली काही महिला मंडळी आहेत, त्या त्यांच्या गावातील जेवणाची तयारी चालू आहे. आणि तुम्हाला थोडाफार मी आपल्या ह्या जो फार्म हाऊस आहे गुरुजींचा, त्या फार्म हाऊसचा थोडाफार तुम्हाला एक छोटासा एक व्ह्यू दाखवतो. या बाजूला तुम्ही बघू शकता, I guess त्या ठिकाणी मोठा डेप्थवाला आहे आणि या ठिकाणी छोटा डेप्थवाला, असे दोन स्विमिंग पूल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आजूबाजूला जर तुम्ही नीट पाहिले तर तुम्हाला गर्द अशी माळांची अशी झाडं तुम्हाला पाहायला मिळतीलच. आणि ह्या बाजूला वरती कलमं आहेत, कलमाची रोपं आहेत. ह्या बाजूला पण काही ठिकाणी रोपं आहेत. तसेच इथे विहीर पण आहे आपल्याला पाण्यासाठी. आणि आजूबाजूला एकंदरीत जर वातावरण बघितलं तर एवढं भारी आहे ना, एकदम निसर्गाच्या सानिध्यात जर तुम्हाला कधी यायचं असेल तर तुम्ही नक्की या ठिकाणी येऊ शकता. आणि आजचा आपला येण्याचा या ठिकाणी योग आला ते म्हणजे आपल्या आंबोली गावच्या शाळेतील मुलांचा वनभोजन. त्या आपल्या मुलांचा पण ट्रक आता आलेला आहे, जस्ट फिरून आलेत मुलं. आणि I guess पोरं बघा त्यांनी चालू केला पोरांनी. हा हो, ते बघा पोरा चालू झाले आंघोळ करायला. हो भुचकालची हात बघ केवढा तू.
ए गोलू सुरू करा रे.
केवढा पाणी आहे, केवढा पाणी आहे शिरूक पाणी दाखव केवढा आहे तो.
ए सम्यक ह्याला घ्या एक आतमध्ये इकडे. अरे ए सब ह्याला धरा, लक्ष द्या.
बुडव खाली.
सम्यक श्रवणला बुडवा एकदा खाली. गणपती बाप्पा करा त्याला एकदा. ए ए नाक दाबा, नाक दाबा.
बस झाला, बस झाला.
ए गेलं का?
<laughs>
मला का माहिती, मला समोरच्या माणसाला.
काय झाला? नको काय नको काय नको काय.
अरे साईडला हो.
गाराटलास? हा हो गाराटलास. जा परत बुडी ढकलो तुला आतमध्ये. मजा लगेच उडी मार. हा काय तुला ढकली ना आता आतमध्ये, जा लगेच लगेच. आताच का नाही का ढकलो तुला मी, आताच का नाही का ढकलू, लगेच जा. हा चल लगेच. हा लगेच लगेच जातच का नाही, जातच का नाही, ढकलीन तुला आतमध्ये. हा हा लगेच पेवत जायचा, बुडवायची नाही तू, नाही उतरलास तर बुडवीन तुला मी. तिकडे जा तिकडे जा, पेवत जा पेवत. हा मग तू बघ तू बघ जा आतमध्ये पेवायला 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 जा पेवायला जा पेवायला पेवायला जा पेवायला जा पेवायला जा. ए बुचकाला, अरे बुचकाला, अरे बुचकाला. बुडवू बुडवू नको काय नको, बुडवता बुडवला बुडव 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 बुडव. हा मी सोडले आहे. बुडाला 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 धर.
कांदा कापते. मटण करतात आमची पोरांचं वनभोजन.
होतात का नाही पोल्या? कधीपासून सकाळपासून करता हाव.
हा बाबा कंदीपासून म्हणजे तीन पायल्याचा पीठ होता.
तीन पहिल्या काय तुम्ही दोघी थोडी होत्या हाव.
मग किती तीनच कढाई होते, तीन पायल्या.
भाऊ मग आम्हीच बसला आहो.
मग तीन पायल्याच्या म्हणजे तिघी ना तीन एक एक पाहिली ना.
बघितलीस ना? मग काय कमी झाले हा?
मग मग काय पहिल्यात असता तुम्ही दोघीच राहिले आहो.
शेकाय नको.
म्हणजे बोलत चालत हसत खेळत करत तशी आरामात.
हो हसताव खेळताव.
वाटायला बघ बाबू.
<laughs> वटा वटाणावाली आहे.
सांग वाटाणावाली.
कमा व सगळा सोडलास कमा. कोंबड्या पण नाही बालगीत कमा. कवटा पण नाही का? काय बोलतस? <laughs> नी खरा खरा
पाणी आहे ना, मग ह्याच्यावर आपण ठेवूया, म्हणजे तो घट होईल गरम झाला का.
एकदा झाला. मग म्हातारी झाल्यावरती तुम्ही बक्षीव नाही भरत. असा आम्ही आलेलो आहो गेल्या मेल्या दिवशी. झाला की नाही झाला ना? आपल्या तुम्ही चिकनचा वरची तुम्ही लेअर पण बघू शकता कशा प्रकारे छान प्रकारे चिकनची लेअर पण आले. आणि ऑलमोस्ट आता जवळजवळ वाजलेत दोन वाजलेत आणि आपला जेवणाचा टाईम पण झाला आहे. आणि इकडं आपले वडे पण कधीपासून होत आहे, ह्यात दोघे जणी कधीपासून वडे तळताय. आणि आपण पण जरा टेस्ट करून बघूया. आ एकदम भारी. आपला रस्सा पण आता फायनली तयार झालेला आहे आणि आता उचलून आपण तो सावलीमध्ये घेऊन जातोय. उचला चौकास उचला तर कालवान कशी बेरी पडेल तोंडात. ठेवायचं चौकास. हा आपला रस्साची पण तुम्ही वरची तर्री पण किती भारी मस्त दिसतंय रे, मस्त आलाय. तरी व वरची
हे जास्त
नाही जास्त नाही आहे. ती बघ, ती बघ एवढी आहे, तिला बघ एवढा पाणी आहे.
अरे काय करणार?
हे तुला पेवता नाही येतं ना बाबू? हा
आराध्या यो नाही तुला बघता
अरे तेवढाच आहे पाणी. ती बेबी बघ खाली की, की उभी राहिली आहे.
पाणी
हा बघ, हा बघ, हा बघ गेला.
इतका पाणी होत.
मग
ए उठ, मला क्लिप लावून येऊ दे.
चल लवकर उतार खाली. अरे उतार का मारत.
पागल आहे हा. ए क्लिप आणला परत.
मार उडी लवकर.
या बस
हा
आराध्या.
आता जर ना खाली उतरलास ना मी तुला बुडवीन. अरे परत आला वरती. सोबत त्यान पण उडी मार. चौथ्यांदा उतरतच बघ, चौथ्यांदा. आता बघता तू कसा येतस तो वरती. खाली खाली जातस का नाही, जातस का नाही, जातस का नाही आता खाली?
एवढा
उडा खाली. अरे घाबरत. अरे त्या हो खाली वरती माणसं पाण्याला घाबरायला लागले तर कसा बघायचा?
पाणी किती आहे दाखव.
बघ तेवढाच आहे बघ. अरे नाही खोल.
तू तर बोलली मला पोय.
अरे त्या पोरी गेल्या, तू घाबरत बाप्या ना तू.
अरे मला खेळायचे, उडी मारायची.
जा लगेच उतर खाली. हा तेवढाच पाणी आहे. खाली उतर तर जा अजून खाली धरून धरून. हा जा खाली धरून. टेकलं ना पाय, टेकलं पाय, टेकलं ना. जा आता चालत सगळीकडं जा. हा अरे जा. नाही नाही जा फिरत जा, चालत जा पुढं. अरे जातस का बुडव खाली, जातस का बुडव खाली. पेवत ये, पेवताना येतं ना? हा पेवताना नाही येत, मग पेवत ये तरी पण. अरे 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 बुडवू बुडवू, कॅमेरा आहे.
तुझा उडी मार, उडी मार, टाक व्हिडिओ काढ.
उडी मार उडी मार.
अबे काशी उडी मार.
शॉक लागल्यासारखा एकदम. तिला धरून ठेव, धरून उभी राहा. भिंतीला धर, भिंतीला धर.
जा परी जा.
हा परत आला. अरे तो कशाला तुला ढकलीन खाली मी, परत आलास तर.
अरो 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 ए अरो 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 जा जा खाली जा, जा खाली.
ए काय नाही काय नाही.
दोस्त सहित बुडविला का? दोस्त सहित बिचाराला.
झालं झालं.
झालं झालं.
ते सामान बघ कुठे गेलं, सामान बघ आपलं कुठे ते सामान बघ, हाय का बघ.
ये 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 बाजू बाजू मागचा बघ. हा ये लगेच.
अरे ये, अरे काय झाला? अरे तू परत बसला?
तिकडे पाणी कमी आहे.
टेकव पाय, टेकव खाली, पाय टेकव खाली, पाय टेकव.
टेकव टेकव. अगं सोड.
चांगला पेवाय जायचा तो. काय तुम्ही हा सावकाश. शेव ये खाली ये,
ग गार वाढला. मार मारा नाही त्याला उठून मार.
मार उडी. अरे मार उडी, मार.
अगं मार.
हो मग हा अर्णव पेवलाच नाही ना त्याच्यात?
कशात त्याच्यात
तर तुला पेवता नाही येत
साला. अरे त्याचे पाय बाधी आणि तो त्याचा हात बघ केवढूसा हात.
तरी पण पेवाय पाहिजे ना. त्याला पेवतानाच नाही येत ना. तू पेवलास का नाही?
हाय रे, मी मगाशी बघ इथं शिडीवर गेला तर दोन पाय खाली डुबला असता मी आता.
मग तिकडे
साला हा पंखा उडून जात
मग काय
असा
न
घाबरतो साला.
घाबरत लय. अहो अरे जेवण कुठं आलंय अजून?
मुली.
अरे चिकन कसं आहे? चांगला आहे ना? आणि रस्सा? नाही रस्सा कसा आहे? पोट भर जा, पोट भर जा.
हे
<laughs>
बघा तुझी काहीच बोलताय.
हो बघा. आरू का मोजून मोजून खातस? कसं झालंय बारक्या? अरे लागतस काय? पोरा लागतात. <laughs> पोटभर जेवा, परत पेवाय जायचं आहे.
तिला नको दे, तिला नको दे.
तिथे
आता कुठे जेवताना
तुम्ही जेव्हा जेवण बनवणारे आहो तुम्ही, मग सगळा तुम्ही पुढ्यात घेतला हो, आता कशाला वाढायला? चांगला झालाय ना, तुम्हीच बनवलेला हो.
पांडवीन हाताने दिलं.
खा आता काय हसताना काय. सावतीन बाय काय विचार करतो व करतोय. खा खा नाही एकटीच वाहिली आहे ना, वटाणावाली आहे. मुलं सर्व छानपैकी आता जेवण पुन्हा एकदा आता स्विमिंग पूल उतरले सर्व जेवण जिरवायला योगा. आणि आता दोन्ही गावचे एकत्र. बुडव बुडव तिला, बुडव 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 बुडव, सोड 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 सोड, बुडव ना मग, बुडव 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 बुडव, ये वर. तू उतरतास की नाही खाली का तिथंच? उतर खाली, उतर खाली, उतरतास का नाही, उतरतास का नाही खाली? उतर खाली, उतर खाली, चल तिकडं तिकडं, चल तिकडं, चल तिकडं, जातास की नाही? अरे आला परत वरती, आला परत वरती. ती घाबरत जीवाला. बघ हा बघ किती बिंदास उडी मारता बघ. ये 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 ये, मारलं गे तात्या. हा हात धरता तुझा मी असा धरता. चल खाली, चल खाली, चल खाली, हा चल खाली. पाय टेकतात ना, पाय टेकतात ना. थांब मी हात धरता तुझा, मी हात धरता तुझा. पाय टेकव खाली, पाय टेकव खाली. पेवणी घे, पेवणी घे, पेवणी घे, पेवणी घे, घे पेवणी, घे पेवणी. पिसाला पिसाला. ए बुडा बुडा बुडा, मगाचपासून लांब लांब पळताय मगा. ए हातपाय हलव, हातपाय हलव.
चला पोरं सुद्धा आपली आता फायनली आजचा वनभोजन आटपून आता निघालीत आपल्या घरच्या दिशेला. काय गुरुजी काय म्हणू शकता आजच्या वनभोजनाबद्दल? दोन शब्द सांगू शकता कसा झाला आजचा वनभोजन एकंदरीत?
आजचा काय कार्यक्रम एकदम मस्त झाला. सगळ्यांनी मुलं पोहले वगैरे, सगळ्यांनी आनंद केला.
खूप छान असं आणि सर्वांना लिटरली खूप मजा आली स्विमिंग पूलमध्ये पण, आणि मजा आली एकत्रित मस्त झाला.
ए बॅग खाली काढा रे.
हो चला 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 आपण पण चाललो आता आपल्या गावी. आता सध्या आपण आहोत केडशीमध्ये. हा इथून चाललो आपण डायरेक्ट गाडीनेच आपण चाललोय आता गावामध्ये. बाकीची मंडळी आपण आपल्या ताऱ्यावरती उतरवली आणि ॲक्च्युली गाडीमध्ये जागा पण नव्हती, सो आपण आता चाललोय बाकीच्यांना उतरवून डायरेक्ट आपल्या गावाला. चला जोरात वरडा आहे, जोरात वरडा अजून. बस झाला, बस झाला, आता उतरा.